नमस्कार, मी Kritika Kadam. A B nine T V Marathi न्यूजच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. शरद पवार गटाकडून दुसरी यादी जाहीर. भिवंडीमधून सुरेश उर्फ बाळूमामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. महायुतीचा धाराशिवचा उमेदवार अखेर ठरला. ओमराजे निंबाळकरांच्या विरोधात लढणार अर्चना पाटील. बीडमध्ये महायुतीच्या pankja munde आणि महाविकास आघाडीचे शरद सोनवणे यांच्यात लढत. हिंगोली लोकसभा मतदारसंघात महायुतीत भाजपचे रामदास पाटील, शिवाजी जाधवांनी भरला अर्ज. उन्हाच्या झरा वाढताच विहिरींनी गाठला तळ. धुळ्यातील साक्री तालुक्यात भीषण पाणी टंचाई. अलिबाग आणि अलिबाग शहरासह तालुक्याचे नाव मायनाक नगरी असे ठेवावे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकरांची मागणी. congress नेत्या रश्मी बर्वे यांना जात पडताळणी प्रकरणी हायकोर्टानं तात्पुरता दिलासा दिला असला तरी त्या निवडणूक लढवू शकत नाही. परभणी लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या नावाची घोषणा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.